ते काय वरती हे लावले बलून सारखं, फोटो लावून त्याला वरती हे केले बघ. ही सगळी लोक आली.
मुलगा मोठा झाला होता, मुलगा समजदार होता आणि म्हणून मुलाने एक दिवशी वडिलांना सांगितलं की बाबा, आता तुमचं
सर्व क्रिया पार्वती, तसं सर्व क्षेत्रात करवीर क्षेत्र श्रेष्ठ आहे. या क्षेत्रात
चितळे डेअरीची उत्पादने स्वादमधुर.
शुद्ध आनंदाला बहार भरपूर. ऐकत रहा ninety four point three tomato F M, morning मंत्रा रसिका बरोबर एकदम फ्रेश.
क्या है भरोसा आशिक दिल का और किसी पे ये आ जाए.
एक किलोमीटर आहे.
राजगड.
हा. आता पुढं वळवायला पाहिजे.
कुठं?
पुढं जाऊन वळवायला.
सहा केंद्र समन्वयाने हा कार्यक्रम करत. त्यामुळे त्याचं नियोजन अतिशय शिस्तबद्ध आणि समयबद्ध होतं. त्यावेळी महाराष्ट्र शासनाचा शिक्षण विभाग यामध्ये सक्रिय होता. पाचवी ते दहावीसाठी अभ्यासक्रमावर आधारित अशा या कार्यक्रमामध्ये कोणत्या केंद्राकडे कोणती इयत्ता, कोणता विषय याचा अत्यंत.
म्हणेन तुम्ही आत्ताच सांगितलं की तुम्हाला वाचनाची खूप आवड होती. मग लहानपणी तुम्ही काय काय वाचलं?
आता तुला घ्यायचा व्हिडिओ.
घे की.
नाही घ्यायचं, चल. कळलं पाहिजे ना आपण लग्नाला आलो.
काय राणा, काय करायलायस?
कोण आहे? कोण बसलंय?
नाना.
ना ना भैयाला भैया.
ए, इथं मध्ये काय ते नेत नाही, मी दुसरं जीप नेतो. नो, सकाळी ब्रश करतो मी. येस, सॉक्स शूज घालतो. सिलेक्ट. क्रिकेट खेळायला जातो. सिलेक्ट. नो. नो.
किती मार्क पडले?
तीन.
तीन. लगा तीन मार्कात लगा पे पास होते.
लय मोठा पास झालो.
हा.
इथं बघा, ही मी लिखलं. ही मी इथं माझा अभ्यास आहे.
तुझा अभ्यास यो.
लय मोठा होता तसंच.
दोन पेज संपलं.
हा,
मग काय?
दोन पेज मध्ये संपला पेपर.
एवढंच असते का मोठा पेपर? दुसरं नसतं काय?
मस्त आहे.
दुसरं नसतं आता.
टीचर लोक थोडा थोडा अभ्यास देते.
हम्म.
उठ की तिथनं.
अजून काय तर राहिलं असेल.
मग तो दिल्यातच की आता कशाला?
एक लाख पन्नास लाख.
एक लाख पन्नास हजार.
दोन लाख चार लाख.
हा.
हं.
पाच ते सात, पाच ते आठ.
अच्छा.
तेरा वेळा नऊ लाख एवढे असते.
त्या आजीला बोलव जाचा.
पेन्शन केवायसी रात्रीच नेल्या आणि आता आजीला काय दोन चार दिवस लागतील.
आता
पैसे लगेच निघत नाहीत ना एकदाच. दोन लाख रुपये दोन वेळा, तीन वेळा काढावं.
चार.
ऑनर्स फाईव्ह झिरो एट. माझा पंच्याहत्तर फाईव्ह झिरो एट. बघा आलो की आहे का गॅस. साईडला वाटत.
मैं बोला गए तो नहीं है गांव में?
पेपर नाही कॉम्प्लीट
हाँ।
पॉम्पलेट आहे आहे की इथं नाव.
मोठी
आ रही है क्या? नहीं आ रही है क्या? मैं बोला नहीं, मैं जा रहा हूँ।
पाचवा.
कितना टाइम लगेगा? हाँ हाँ चलेगा चलेगा, मैं जा रहा हूँ अभी ऊपर, दीदी को मैंने कॉल करके बताया. हाँ चल ठीक है ठीक है, आ जाओ. हाँ
पाच दहा. हम्म. इथं रेंज येत नाही अजिबात.
नाही रे, याच्यात येत नाही.
येत नाही लेट. आम्ही अडकलो होतो कॉलेजमध्ये एकदा लिफ्टमध्ये. मी, रबिका आणि अजून पोरी होत्या.
अच्छा.
ही दिवाळी संपली नाही अजून.
हं?
दिवाळी नाही संपली.
दिवाळी संपली नाही. आम्ही लवकर संपवल्या ना. हे छान आहे ना.
हम्म.
बघितली तर अजिबात नाही संपली. कसं ठेवलंय
जागा मारायची.
काय
मग काय. तेच असेल, तेच असेल.
होय होय तीच.
नऊ बजे किया था लगभग समथिंग.
शायद कल ऑफिस भी लेट तक चल रहा था.
हाँ.
ठीक है ठीक है. हाँ हाँ ठीक.
हाँ
एक्चुअली वो जल्दी आते हैं नीचे से, तो उसकी गाड़ी निकल नहीं पा रही थी.
हाँ हाँ.
वो अभी भी निकलती नहीं, बहुत प्रॉब्लम होती है. इसलिए गाड़ी को उसका परमानेंट कर दिया है.
हम्म.
ब्लॅक.
ये
तिथं लिहिलेलं असतं सगळं.
हम्म.
छान आहे.
हाँ नहीं, हाँ seven seater है क्या?
Seven seater seven seater
फाइव सीटर है, बहुत बड़ी दिखती है।
मोठं दिसते ना, बरं दिखते है.
हाँ
एक्स यू वी है.
एक सही है, सही अच्छा है।
अच्छा.
इधर ही निकाल दिया क्या? इधर शोरूम से नहीं है, पुणे से आला नाही अजून.
हाँ, इधर के शोरूम से, पुणे से.
मी म्हटलं आलोय दुपारीच.
हम्म.
घरात आले असेल.
नाही आले अजून, नाही आले.
घरात आल्या. हम्म. कसलं असतंय?
तुमचं स्वेटर ते नाही.
खायचं
मध्ये अंड घालायचं काय?
नाही नाही निघालायचं काय रे?
ढक्कन.
हां
ते नाही रे, मध्ये त्या काढलेल्या भागात काय घालायचं?
हा,
तिथं काय घालायचं?
आमचं बघत जा जरा.
हा,
बघ की.
कुणाला बघू?
बांधायच्या डोसक्यात आणखी.
हा, नंतर स्वतःच
नको मला, लागल चाकू.
तो काय आज बनवतोय? हा नाही रे, जन्मल्यापासून बनवतोय ना. हा अय
कधीपासून बनवतोय?
जन्माच्या आधीपासून.
हा भजीच.
हे लागलाय बघ की कसा बनवायला ग.
बघ की.
कोक आहे कोक.
येतंय तुला बनवता?
मग
अरे वा. दे ना तिकडे.
हा, आडवा हात.
बघायला नाही गेला बरं का नाही.
सगळे एवढे येते तेवढे आणि
आणि
मग काय तिथं लोक जमिनी घेतात का तिथं तिथंच का?
सगळे जमीन घेतात म्हणून घर बांधतात, राहतात,
घर घेऊन चांगलं बांधलं.
तिथंच रांजणीला.
सगळे राहतात. आणि पाहुणं पै आलं तरी बी ती काय त्यांना गुणधर्म आहे काय नाही, ते बोकड
हा.
दाबच आदर सकट येऊन तिथंच राहिला.
कापते तीच, बोकडच कापते ती.
होय.
अर्ध गाव तिथं ते गादार झाले ते.
नाही का झालं का नाही?
त्यासाठी तू बी अशी काहीतरी मागणी कर, तुला बी देव पावल आणि तू बी बोकड काप.
कशाची मागणी करू?
आता तुझी इच्छा काय मागायची आम्ही ते काय सांगणार नाही.
नाही नाही मसुबा आमचा स्वामी राहते.
दागिना दागिना पाहुणा पाहिजे.
हा होय.
आपण धावतो का ना आशा कुठल्या कामासाठी, तशी देवाला आशा धावायची आणि आपण बोकड कापायचा.
राजधानी दिल्लीतील कारच्या भीषण स्फोटानं संपूर्ण राजधानी हादरून गेली. या स्फोटात बारा निरपराधांचा मृत्यू झाला. या स्फोटात कुणी आपला मुलगा गमावला तर कुणी भाऊ,
देवा खाल्लं का नाही, ते शांत झालं का नाही, म्हणून याला.
देव खातच नाही.
तर कोणी जवळचे नातेवाईक.
देवाचे शेजार पाजार खात
स्फोटानंतर कुटुंबियांनी नातेवाईकांनी ताबडतोब.
नावावर तर खातोय का नाही?
देवाच नुसतं नाव.
नेरळचा रहिवासी असलेल्या मोहसिनचा या स्फोटात मृत्यू झाला.
तेव्हापर्यंत आणि पवारांना एक पुरेल का?
त्याच्या कुटुंबियांनी काय भावना व्यक्त केल्या ते आपण पाहूया.
पुरते आम्ही थोडं थोडं खाऊ आणि आणि पाहिजे हा नाही बाकी कशाला मग.
एक एक पीस खात्यात. पीस एक एक पीस ग पाय पाय नव.
एक एक पीस होय.
हा, आम्ही खातो त्यात समाधान आहे आम्हाला.
होय.
हां, असं आहे हो.
एक एक पीस
सावकर काय येणार जरा बसलो
येतील की, काय एवढी घाई आहे तुम्हाला?
सावकार आले तर इथं लोक आणायचे तुम्हाला.
मग आणताल की, दुकान कुठं बंद होतंय नऊ वाजेपर्यंत.
अं,
ती आणली असेल थोडीशी.
मी कशाला आणू?
पोत भरून सासूकडून आणा म्हटलं तर माझ्या.
हा, सासूकडे तुझ्या सासूकडे मागाय जातो.
मग.
हा, हा.
ते हाय वडगावात.
सासू एका ठिकाणी.
आणि आम्ही एका ठिकाणी.
सासू वडगाव.
सासू सुनेचं कधी पटलंय का?
लय पटतंय त्या सासूचं.
कोणाचं आहे का?
हो मग.
दोघीने सारख्याला बारकीच भेटले त्या.
म्हणूनच म्हणते.
हा.
अरे नाही.